कशाला म्हणतात प्रेम? काय समजले प्रेम? कोणतं प्रेम? कोणत्या वयातलं प्रेम? कसं होतं प्रेम? नजरेला नजर लावून जे होतं त्याला जुळलेलं प्रेम म्हणतात. विवाहोत्तर 40 पर्यंत जे जातं त्याला मुरलेलं प्रेम म्हणतात. आणि 41 पासून 60 पर्यंत जे असतं त्याला जिरलेलं प्रेम म्हणतात. चांगली जिराई जास्त. आणि 60 पासून 100 पर्यंत जे असतं त्याला उरलेलं प्रेम म्हणतात. सांगा कोण कोणता प्रेम म्हणजे? तेरी गली में आके फाशी ले लूंगा, काय कोणतं प्रेम जे दिवाना, याला प्रेम म्हणतात. प्रेमाचा परिणाम दुःख. जुळलेलं प्रेम, नजर आणि नजर. पुष्पवाटिकेमध्ये रामजी आणि सियाजी यांची जनकपुरीमध्ये नजरेला नजर जुळली. रुक्मिणी आणि भगवान कृष्ण नजरेला नजर जुळली, प्रेम. मीरा आणि भगवान कृष्ण भेट कधीच नाही झाली हो, पण रूप पाहता लोचनी, डोळ्यांमध्ये ते रूप पाहिलं आणि कोण कोणाला पटले, जुळलेलं प्रेम. विवाह झाला, लग्नापासून 40व्या वर्षापर्यंत मुरलेलं प्रेम असतं. कधी रुसणं फुगणं बोलणं. 40 पासून 60 पर्यंत जिरलेलं प्रेम. जमीन मग जसं पाणी अडवा पाणी जिरवा, हे प्रेम जिरवावं लागतं. ते खांडणी पडत ते असं दुनिया हाय काय असं काय त्याला काही प्रेम म्हणतात का? पटपटीवर पटणे काही प्रेम आणि चांगलं खड्ड होऊन तर चालणार दोन्ही बी बराच. त्या पटपटीने कड्या दारा ना काय की त्यांना खांदा दाबा आणि ते बी येड चित्र हा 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 आणि ती नाही एक लेटर घ्या ट्रॅक्टर मागूशी. याला कोणतं प्रेम म्हणाल? बावळटपणा आहे. प्रेम काय दाखवलं जातं का?
प्रेम नाही सांगता बोलता दाविता, प्रेम नाही सांगता बोलता दाविता,
प्रेम नाही सांगता
बोलता दाविता, प्रेम नाही सांगता बोलता दाविता. हे अनुभव
प्रेम दाखवायचा विषय नाही, सांगायचा विषय नाही, बोलायचा विषय नाही, अनुभव चित्ता चित्त जा. 50 ते 60 या वर्षात प्रेम असं जिरलेलं असतं. शब्दा शब्दावर भानगडी होतात पती पत्नीच्या, कारण मुलांचे लग्न झालेले असतात, मुलींचे लग्न झालेले असतात, घरात सुना आलेल्या असतात, वड्याचं तेल वांग्यावर, उले बोलता येत नाही, मग नवराला बोला ना, काय नाश्ता नाश्ता कराय ना, काय नाही का कधी तुम्ही माणसाच वय केली हो की आहे कथा आणि कसं कधी नाही राहिले. याला म्हणतात जिरलेलं प्रेम. लगेच तोंड येतो, माती गई का, अरे तू चक्रपाना करू, हाय तुले नाही बोलणं. मुरलेलं प्रेम तर खूपच अवघड आहे. अजून दोन्ही नवरा बायकोच माल गुरु करली ना एक ठिकाण, ती बहीण बी त्या भाऊने बी दोन्ही माल गुरु करली ना. माळा टाकान टाइमले ती एक बाई गई, हो my I काय कराय ना बाबा तुम्ही, हा दोन्ही जर तुम्हीच माळा टाकते नाही त्या बहीण भाऊ लागतील ना, तू मन तर राखतही नाही, तुला कोण सांगा बहीण भाऊ लागतं, घराणा ना गुरु एक रास आयो तर मी तर या दोनच जणीच नाही, दोघांना दिली माळा टाकून. 6-7 महिन्याने त्याच गावात कीर्तनाची तारीख मिळाली. आता मला काय माहीत, आपला शिष्य असणार घर पायथ्यात झुमका झुमकी वळेल, मला माहीत नाही क्रिकेट मॅच पायथ्यात सुरू घ्यायची बा आणि 0वर 2 विकेट. आता मी तिथे चालला गेलो, ती बहिणी खुर्ची आणि संटी दिली, मी बठी गई. तो भाऊ बी मनकडे देखे नाही, ती बहीण बी मनकडे देखे नाही. ती बहीण असा पाय पडी गई जसा खंडेराव कुत्रान पाय पडले होते. चंपा षष्टीना रोज गुरु येल का कुत्रा येल ते समजे पाय पडले तर ती बहीण आती जाईन बटले बाजूला, अहो भाऊ नाही याने बी पाय पडले ना. मी आता देखून मला समजी की आपण चुकीने रेंज बाहेर येतो.
5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले, कोणीच कोण संगे बोले नाही. ते भाऊले विचारत नेकटाच वाला बी नाही गेलो होता. म्हणतो का तू काय एवढं भांडा देखील राहणार नाही, गरीब नगर कसं ना भांडा म्हणतो होऊ शकत गरीब नगर कसा भांडा. म्हणतो कर भाऊ मायबाप गरीबला काय ना मायबाप, एक जोडा काढून जाता गरीबला काय ना मायबाप. 10 मिनिटं होऊन गेले. मग तो माणूस बोलायला लागला, मुरलेलं प्रेम. महाराज चहा ठेवा म्हणतं. ती बाई सांगे, पण मी तुन संगे बोल राहिलो बा, असं दखाडा नाही बोला ना तीन संगे, पण माझा मी होतो ना. महाराज चहा ठेवा म्हणतं. मी कधी चहा ठेवा? ती बाई ना ध्यान माई घे. ती बाई सांगे महाराज साखर काही नाही म्हणतो. या का मग 100 रुपया मला तुम्ही बुवा तुमले जेवण ठिकाण गेलचे बुवा त्या तो लगेच इकडनं बोलला, महाराज 4 रोज जायनीत म्हणतो 3 किलो साखर आणाले. आई बहीण आता महाराज गण टोंगाड्या बोंगाड्या उकलेलं तर तुम्ही जवळ तवळ चहा ठेवायला लावतं. म्हणतो हो दादा मी चाललो, तुम्ही सुख ना नांदा मग चहा ठेवायची. हे मुरलेलं प्रेम. 50 नंतर पती पत्नीच्या भानगडी जास्त होतात एकमेकांची. का? उरलेलं प्रेम किती उरवलेलं आहे आणि प्रेमाचा अर्थ किती काढलेला आहे. ज्या वयामध्ये दोघांचं एकमत पाहिजे त्या वयामध्ये दोघांचे वाद होतात. मुली सासरी जाताना आईला समजवतात, आई तू तरी समजवून दिल्यात जावे, पप्पांचा स्वभाव असा आहे. मुलगी जाताना बापाला भेटते, पप्पा तुम्हाला त्या नियमन बियम जर आवरीले हाते म्हातारीने गण सहन करेल, गण पोटले चिमटा देल छे, तुम्ही जसं सांगत घ्या तसं ऐकत घ्या, आता घरमा व्हायले. पप्पा म्हणतो तूच राहिली होती बेन बडा सांगी घ्या, तूच उरेल होती आधी. उरलेल्या प्रेमामध्ये अशी जादू आहे.
पहिल्या तिघ प्रेमांमध्ये एकमेकाला नुसता हाताला हात जरी लागला तर अंगावर शहारा येतो, पण 60 नंतरच्या प्रेमामध्ये हा हात हाताला शहाऱ्यासाठी नाही, सहाऱ्यासाठी द्यावा लागतो. ती पडेल म्हणून आपल्याला तिचा हात धरायचा आहे आणि माझे मिस्टर पडतील म्हणून तिने त्याचा हात धरायचा आहे. उरलेल्या प्रेमामध्ये खूप जादू आहे, पण हे पांडुरंगा सर्व संगी विठाला तू एकला आवडस, दिली आता पायी मिठी जगजेठी न सोडी. उरलेलंही प्रेम, सरलेलंही प्रेम, जिरलेलंही प्रेम आणि मुरलेलंही प्रेम, सर्व प्रेम तुझ्या चरणावर आम्ही ठेवले. आणि काय झाला त्याचा परिणाम? भव म्हणजे दुःख आणि भ्रम म्हणजे अंतकरणातला सगळा भ्रमिष्टपणा त्याच्याने नष्ट झाला. विठोबा.
रखुमाई हरी जय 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 विठोबा रखुमाई. रखुमाई विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई.